नाहीये. हा राहता, हे राहता एक क्रांतिकारी गाव आहे. या राहत्यामध्ये गेल्या 5-10 वर्षापासून आम्ही जातो, लोक म्हणतात आम्ही तुमच्या बरोबर आहे, पण आतून आहे, ठीक आहे, आम्हाला हरकत नाही. परंतु ही जी भीती ही का बरं आहे? आपण काय 2 नंबर धंदे करतो? आमचा शेतकरी सकाळी उठतो, त्याची ती माय माऊली, तो स्वतः गुराढोर सारखं गुराढोराखालचं शेण शेणकूर करता, वावरामध्ये राबता आणि त्या अडीअडचणीमध्ये आपला प्रपंच चालवता. त्यांचं कुठं अडलेलं आहे का? परंतु प्रत्येकावर दहशत निर्माण करायची. आपल्याच गावातले लोक आपल्याच लोकांवर दहशत निर्माण करतात, कुठं जाऊ नको, तिकडे दिसू नको. अरे ही जी दहशत आहे, हे जे घाबरलेपणा आहे, हा पुढच्या पिढीने जगायचं कसं, ताट मानेने राहायचं कसं? आपल्या सर्वांना छाती टोकपणे मान वर करून जर राहायचं असेल तर तोही विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. कारण डरपोक राहता करण्याकडे तुम्ही जर वाटचाल करत असाल तर ते चुकीचं आहे. या राहता शहराला आपली ही सवय नाही. या राहता शहराला आपल्याला डरपोक होऊ द्यायचं नाही. या राहता शहराला आपल्याला कोणाला घाबरू द्यायचं नाही. या राहता शहराला आपल्याला आपल्या पायावर उभं करायचं आहे. म्हणून आम्ही सुद्धा काय केलंय, आम्ही बाहेरच्या नेत्यांना सांगितलं तुम्ही कोणी येऊ नका, आम्ही गावातली मंडळी आहोत, आम्ही या गावचं इलेक्शन हाती घेऊ. या इलेक्शनमध्ये काय थोडे हे आहे का, आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये परवा आम्हाला माईकच्या गाड्यांची परवानगी मिळवण्यासाठी आम्ही परवा नगरला माणूस पाठवला. परवा तो दिवसभर बसून होता, त्याला परवानगी मिळेल नाही, मुक्कामी राहिला. आम्ही म्हटलो येऊ नको बाबा, रात्री रस्ता खराब आहे. या रस्त्याने 25,000 बळी घेतलेले आहेत आणि कोणाच्या कृपेने घेतले हे सर्व जग जाणून आहे. तो मुक्कामी थांबला, काल बसून राहिला. काल कलेक्टर रजेवर. अधिकाऱ्याला विचारतो, आम्ही राहत्याचे, आम्हाला ते अनाउन्सिंगसाठी पेनड्राईव्ह अप्रूव्ह करून पाहिजे. ते म्हणे चार्ज कोणाकडे माहीत नाही, चार्ज कोणाकडे माहीत नाही. शेवटी राज्य निवडणूक आयोगाला तक्रार केली, कलेक्टरला आम्ही ईमेल केले आणि मग तेव्हा आम्हाला 4 वाजता ती परवानगी मिळाली. निवडणूक 2-3 दिवसावर आली, प्रचार करायचा किती दिवसामध्ये? सर्वसामान्य माणसाची जर कोंडी होत असेल तर यामध्ये सत्ताधाऱ्यांना जो आनंद मिळतो तो त्यांना लक लाभो. काल या निवडणुकीच्या निमित्तानं जे आपले मतदान यंत्र आहे, EVM machine आहे, ते मशीन त्याचं प्रात्यक्षिक लोकांपुढे दाखवून ते मशीन बॅलेट पेपर लावून त्याच्यावर उमेदवारांचे नावं, त्याच्या पुढे चिन्हे हे सर्व ठेवून सील करायचा दिवस होता.
तो निवडणूक आयोगाने दिलेला प्रोग्राम होता. त्या प्रोग्रामला आम्ही आपले बरेच माणसं गेले. मी तर प्रचारात होतो. मला फोन आला की भाऊ, काही ठराविक चिन्हे हे मोठ्या आकाराचे आणि बोल्ड म्हणजे जाड केलेल्या आणि आपलं चिन्ह, बाकीचे जे चिन्ह आहेत ते बारीक काडीसारखे रेषांचे आणि छोटे छोटे आहेत. मी तातडीने तिथे गेलो. मी समक्ष पाहिली, खात्री केली. म्हणलं साहेब, मी अधिकाऱ्याला विचारलं, हे चुकीचं आहे, हे प्रोटोकॉलच्या विरुद्ध आहे, तुम्ही मला प्रोटोकॉल दाखवा. त्यांना मी प्रोटोकॉल आणायला लावला. त्या प्रोटोकॉलमध्ये जे चिन्ह होते ते आकाराने वेगळे होते, छापलेल्या पत्रिकेवर वेगळे होते, मोठे होते. म्हणजे मशीन समोर ठेवल्यावर पहिलं ठळक चिन्ह विशिष्ट दिसलं पाहिजे. अरे, एवढी तुमच्यावर वेळ येते आणि तुमची कोणती राजकीय ताकद आहे? तुम्ही कोणत्या कामाच्या जीवावर आणि कोणत्या मोठेपणाच्या जीवावर राजकारणात समोर जावं लागत जात आहे? शेवटी आम्ही त्या ठिकाणी लेखी आक्षेप नोंदवले, निवडणूक आयोगाला मेल केले, अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं, अधिकाऱ्यांच्याही ते लक्षात आलं आणि आम्हाला एक तासानंतर बॅलेट पेपर बदलून मिळाले. हे जे काही अपक्ष उमेदवार आहेत, छोटे छोटे उमेदवार आहेत किंवा विरोधी उमेदवार आहेत, यांनी निवडणूक लढायची नाही का? मग त्यांचं चिन्ह ठेवू नका, त्याच्यावर नावच ठेवू नका ना. कोरे करकरीत, हा ठेवतो, कोरे करकरीत बॅलेट पेपर, फक्त तुमचेच नाव ठेवा, एकच बटन दाबा, एकच बटन तिथं बसवा. अशा प्रकारचं या ठिकाणी राजकारण चालतं.